कल्याणी नगर येथील पोर्शे कार अपघातातील आरोपीचे वडील विशाल सुरेंद्र कुमार अगरवाल यांच्या विरोधात आणखी एक फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. हिंजवडी पोलीस स्टेशन येथे नॅन्सी ब्रह्मा कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या फ्लॅट धारकांची फसवणूक केल्याप्रकरणी Vishal Agarwal आणि त्यांच्या भागीदाराविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तक्रारदार विशाल अरुण अडसूळ यांनी अगरवाल आणि त्यांच्या सहकाऱ्यांविरोधात अनधिकृत बांधकाम केल्याप्रकरणी तक्रार दाखल केली आहे. तक्रारीनुसार अगरवाल यांनी रामकुमार अगरवाल, त्यांचा भाऊ विनोद कुमार अगरवाल, नंदलाल किमतानी आणि आशिष किमतानी यांच्यासह सोसायटी सदस्यांकडून आवश्यक परवानग्या न घेता अकरा मजली आणि दहा मजली इमारती बांधल्याचा आरोप आहे. आरोपींनी तीन वेगवेगळ्या सोसायट्या तयार केल्या आहेत आणि वेगवेगळ्या नकाशांवर सुविधा आणि खुल्या जागा चुकीच्या पद्धतीने दाखवल्या आहेत. त्यात आरोपींनी नॅन्सी ब्रह्मा सोसायटीच्या एकाहत्तर सदस्यांसाठी पार्किंग आणि मोकळ्या जागेची अनिवार्य तरतूद या चुकीच्या पद्धतीने दाखवल्या गेली आहे.
एकंदरीत अग्रवाल बिल्डरवरती पिंपरी चिंचवड शहरात देखील गुन्हा दाखल करण्यात, एकंदरीत काय प्रकरण आहे, काय आहे?
काल दिनांक नऊ जून रोजी Nancy Brahma cooperative housing society Bavdhan यांचे जे चेअरमॅन आहेत विशाल अडसूळ यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली की त्यांचे जे बिल्डर आहेत ब्रह्मा असोसिएट्स विशाल सुरेंद्र अग्रवाल आणि इतर पाच यांच्या यांनी त्यांना दोन हजार दहापासून सोसायटी रजिस्टर केल्यापासून आजपर्यंत जी ओपन स्पेस दिली पाहिजे सोसायटीची ती दिलेली नाही आहे. तसेच त्यांनी सी आणि डी विंग या संदर्भात त्यांचं कन्सेंट घेतलं पाहिजे होतं, ते कुठल्याही प्रकारचं त्यांनी त्यांची नाहरकत घेतलेली नाही आहे आणि त्यांना त्यांची ती फसवणूक केलेली आहे म्हणून हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये आपण भादवी कलम चारशे नऊ, चारशे सहा आणि चौतीस यानुसार गुन्हा दाखल केलेला आहे. यामधले आरोपी आहेत विशाल सुरेंद्रकुमार अग्रवाल, त्यानंतर रामकुमार, विनोद कुमार आणि नंदलाल किमतानी आणि आशिष किमतानी असे इतर चार आरोपी आहेत त्यांच्यासोबत.
या संदर्भात पुढील काय कारवाई चालू आहे, कशा प्रकारे?
या संदर्भात गुन्हा गुन्हा दाखल झाल्यानंतर आता पुढील तपास चालू आहे. तपासात जे काही निष्पन्न होईल त्यानुसार आम्ही आरोपींवर कारवाई करतोय.
Bureau report, Sudarshan Marathi, Pune.